करायचं स्मरण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, 12 ऑगस्ट 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, अंगारक संकष्टी चतुर्थी. समर्थ म्हणाले, अंगारकी संकष्टी चतुर्थी जेव्हा कृष्ण पक्षातील चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. कारण प्रत्येक महिन्यामध्ये एक संकष्टी चतुर्थी येतच असते, परंतु जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. प्राचीन काळी बघा, समर्थ म्हणाले, मंगळ ग्रह पृथ्वीवर मंगल नावाचा ऋषी होऊन गेला. तो भगवान गणेशाचा मोठा भक्त होता. त्याने अनेक वर्ष श्री गणेशाची आराधना केली. त्याची भक्ती पाहून गणरायाने त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. मंगल ऋषीने गणपतीला प्रार्थना केली, हे गणराया, तू नेहमी माझ्या पाठीशी राहा आणि माझ्या नावाने ओळखली जाणारी चतुर्थी लोकांना संकटातून मुक्त करणारी ठरो. गणराय बघा, प्रत्यक्ष गणरायाने त्याला तसा वर दिला. म्हणूनच ज्या दिवशी चतुर्थी मंगळवारी येते त्या दिवसाला अंगारकी संकष्टी चतुर्थी असंच म्हणतात ना. ज्या प्रकारे आपण व्रत पूजन अंगारकी संकष्टी चतुर्थीला व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होतात. ज्या प्रकारे आपण श्री गणेशाची विधिवत पूजा करत असतो, उपवास करत असतो, त्याचप्रमाणे सुख समृद्धी आपल्याला लाभत असते. सकाळी लवकर उठलो, बघा आजचा दिवस का महत्त्वाचा आहे.
जी आपली विधी आहे ती पूर्णपणे आपण करून घेतली आणि नामस्मरणाला आपला देह बसलेला आहे. श्री गणेशाचं पूजन केलेलं आहे. नित्य नियमाप्रमाणे आपण फलाहार घेतलेला आहे आणि आजचा दिवस महत्त्वाचा आहे. नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येतच असते आणि आज अंगारकी संकष्टी चतुर्थी याचं महत्त्व समर्थांनी उत्तम प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे. व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. आता कुठलीही अडचण असू दे, ती अडचण, ते संकट, कुठलाही प्रसंग आपल्याला सांगून येत नाही. ज्या वेळेला आपण एखादं नवीन घर घेतलेलं आहे, आपण काय विचार करतो, आपल्या डोक्यामध्ये काय असतं की या घराला खूप सारे कष्ट करून, मेहनत करून, पैसे कमावून घर बांधलेलं आहे, या घराला कोणाची नजर नको, असं आपण मनामध्ये सतत विचारात असतो. परंतु त्या घरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो त्यावेळेला आपण तिथे पूजासुद्धा मांडत असतो. पूजा झाल्यानंतर प्रत्यक्षात आपण तिथे राहायला जातो. बघा, गृहप्रवेश असेल ते केल्यानंतर आपण जेव्हा राहायला जातो तेव्हा आपल्या घरामध्ये कटकटी, भांडण असं पाहायला मिळतं. आपण विचार करायचो की नवीन वास्तू आहे, नवीन घर घेतलेलं आहे, नवीन घर बांधलेलं आहे, तरीसुद्धा घरामध्ये कटकटी का? समजून घ्यायचं की ही अडचण, हे संकट, या संकटाचा, या अडचणीचा खरा मुद्दा काय आहे, कोणत्या कारणामुळे आपल्या घरामध्ये कटकटी होत आहेत, कोणत्या कारणामुळे आपल्यामध्ये वाद पाहायला मिळत आहेत आणि कोणत्या प्रकारे आपल्याला अडचण भासते, ते जर मूळ कारण जर आपण शोधलं ना तर आपण आपल्या घरामध्ये कधीही कटकट होणार नाही. कारण पहावे आपणासी आपण, आपण स्वतःहून बदललं गेलं पाहिजे. आता आपल्या घरामध्ये कटकटी कशावरून होतात, अडचण कशामुळे होते, समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु आपली जी स्वप्न असतात ती पूर्ण होत नाही.
ज्याप्रमाणे आपण हातावर कमवतो आणि पानावर खातो. समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपल्याला मिळणाऱ्या पगारातून बघा कसा भाग दिलेला आहे. ज्या प्रकारे आपण महिनाभर काम करतो त्यावेळेला मिळणाऱ्या पगारातून, मिळणाऱ्या बघा पैशातून आपलं घर सुखसमृद्धीने कसं नांदल हे पाहिलं पाहिजे. ज्या ज्या आपल्या गरजा आहेत त्या त्या आपण पूर्ण करायला जातो, परंतु मर्यादापेक्षा जर जास्त असेल तर नक्कीच आपल्याला अडचण भासत असते. जर लिमिटमध्ये असेल तर आपल्याला कुठलाही प्रकारचा त्रास होणार नाही. कसा समर्थांनी भाग दाखवला. आपल्या पॉकेटमध्ये 100 रुपये आहेत. आपण बाहेर बघा बाजारामध्ये किंवा एक असा राऊंड मारायला बाहेर पडलेलो आहे. असंच फिरता फिरता आपल्या पॉकेटमध्ये फक्त 100 रुपये आहेत आणि आपल्याला काही खायची इच्छा झाली असेल, बरोबर ना, किंवा आपल्या घरामधून आपल्या पत्नीने, आपल्या आईवडिलांनी, आपल्या भावाने किंवा आपल्या बहिणीने फोन केला आणि विचारलं की तुझ्याजवळ पैसे आहेत का, आणि असतील तर आपल्याला एखादी वस्तू आण. आता आपल्याला माहिती आहे की आपण 100 रुपये घेऊन निघालेलो आहोत आणि त्या वस्तूची किंमत 45 ते 50 रुपयापर्यंत आहे, तर आपण सहजपणे आणणार की नाही आणणार? आणणारच. परंतु तीच गोष्ट आणायला आपल्याला सांगितली आणि आपण पैसे आणलेच नाही तर घरी येऊन आपण आपल्या घरच्यांवर राग काढत असतो. मी कुठे बाहेर गेलो आणि तुम्ही लगेच मला फोन केलात, माझी मित्रमंडळी काय बोलत होते, म्हणजे आपण आपल्या घरामध्येच त्या वस्तू आणणार होतो की नाही, म्हणजे ह्यामुळे आपल्याला ती अडचण होते. आपली गरज नाहीये म्हणून आपल्याला संपूर्णपणे राग येतो. जे आपल्या घरामध्ये विघ्न येतात ना, एखादं काम करावं आणि त्या कामामध्ये, त्या कार्यामध्ये एखादं विघ्न जसे येतात ना की आपण विचार करतो, अरे कोणाची नजर लागली. ज्या प्रकारे आपण कार्य करत गेलेलो आहोत त्या कार्यामध्ये आपण जी सुरुवात केली होती ती श्री गणरायाने केली होती. श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन केली होती. आलेले विघ्न तो दूर नक्की करणारच, हा विश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण आपण आरती म्हणत असतो ना, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. मग आपण आपल्या मुखामध्ये नामस्मरण करणं हे चालूच ठेवायचं, कारण आपल्याला अडचण आलेली आहे, आपल्यावर संकट ओढवलेलं आहे, प्रसंग आहेतच हो. प्रसंग कोणाला नाही आहेत? अहो देवाला सुद्धा प्रत्यक्षात संकट होती, परंतु चिंता वाहतो विश्वाची ना, का भाग दिलेला आहे. परंतु आपल्यावर कुठलाही संकट येऊ नये म्हणून आपल्यावर प्रत्यक्ष त्या समर्थांची, त्या परमेश्वराची, श्री गणरायाची कृपा आहे. आपण विचार करायचो, अरे वाचलो रे, घरातून बाहेर पडलो आणि मागून जोरदार अशी बाईक बघा, स्कूटर फास्ट गेली, पण मला धक्का नाही लागला, जीव घाबरला. पण समर्थ म्हणाले, आम्ही काय बा कुणाचे खातो, श्रीराम समर्थ आम्हाला देतो. कोणाची हिंमत नाहीये या प्रत्यक्षात दासाकडे वाकड्या नजरेने पाहायची कोणाची हिंमत नाहीये. का श्लोक आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे? 30वा श्लोक, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. कुणाच्यात हिंमत आहे जो प्रत्यक्षात यम आपल्याला घ्यायला येतो त्याला सुद्धा ताकीद ठेवून दिलेली आहे. जोपर्यंत या देहामध्ये शिल्लक आहे, सामर्थ्य आहे, पुण्याई आहे, तोपर्यंत या दासाला कधी हात लावायचा नाही. त्याची जेव्हा पुण्याई शिल्लक संपेल तेव्हा तो घेऊन जा, ही आज्ञा दिलेली आहे. तो आज्ञा प्रमाण आहे. बघा, आपण पूजेला बसताना सुद्धा पूजेमध्ये बघा त्याचा विडा काढून ठेवतो की नाही, कुलदेवताभ्यो नमः, यमाचा पण सुद्धा बघा विडा काढून ठेवत असतो. का पूजत असतो, पूजन का करत असतो?
जसं आपण आलेलो आहोत तसं आपण जाणारच आहोत, परंतु आपण गणरायाचं दर्शन, गणरायाचं स्मरण, परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराचं पूजन आपल्याला प्राप्त झालंच पाहिजे. म्हणून दर महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी, आजची अंगारकी संकष्टी चतुर्थी, आपण फक्त दिवस पाहत असतो. दिवस हळूहळू येतात, दिवस निघून जातात, परंतु आपण फुकट बघा, जसं आपल्याला प्राप्त दिलेला आहे ना जो नरदेह, तो आपण फुकट घालवत आहोत. नामस्मरण करायला पैसे लागत नाही, कारण मी देवाचा आणि देव माझा, यामध्ये कोणीही आड येता कामा नये, बरोबर की नाही? म्हणून जे जे आपल्या घरावर विघ्न आलेले आहेत, जे आपल्या प्रत्यक्षात बघा आपल्या देहावर संकट आलेली आहेत, प्रसंग आलेले आहेत, तो सुद्धा दूर करणारा श्री सद्गुरू साक्षात आहे. इथे चमत्कारिक भाग नाही आहे, सद्गुरू साक्षात दिलेला आहे. म्हणून आपला फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. आता येतील पुढच्या आठवड्यात बघा प्रत्यक्षात गणपती बाप्पा नक्कीच ना, किती उत्साह येतील, आपल्याला समर्थ कृपेने बोध प्राप्त होणारच आहेत. म्हणून अंगारकी संकष्टी चतुर्थी, कुठल्याही कार्याची जर सुरुवात करायची असेल ना तर श्री गणरायाने कर. श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन निवेदन ठेवता आलं पाहिजे, हे गणराया. का सुरुवातीला श्लोक दिलेला आहे, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. आरंभ कशापासून कर, तर प्रत्यक्षात ज्या प्रकारे नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे, त्या मुखामध्ये असणाऱ्या नामस्मरणातून तुला मिळालेलं सामर्थ्य हे शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्यामध्ये राहणार आहे. हीच तर खरी शिदोरी आहे ना, हेच तर घेऊन जायचं आहे, बरोबर की नाही? म्हणून अखंड श्रीसेवा, निष्काम दास्य भक्तीमध्ये आपला हा देह राहिला पाहिजे. हेच फक्त परमेश्वराकडे निवेदन ठेवता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.